नमस्कार भावानो, विषय तर तुम्हाला कळलाच असेल थंबनेल बघून. आजचा विषय भरपूर सुंदर असा विषय होणार आहे मित्रांनो. आपल्या सर्वांचं लाडकं हिंद केसरीचं मैदान आहे मित्रांनो. त्या मैदानाचं नाव आहे हिंद केसरी जुना बैल पोळा मैदान माळशिरस 2025. ओपनचं बैलगाडी मैदानच आहे मित्रांनो. 11 जुलैला हे मैदान सकाळी 8 वाजता चालू होणार आहे. तर आपण ह्या मैदानातले एक अंदाजे फिक्स पैरे सांगतो तुम्हाला. या मैदानातील सगळ्यात टॉपचा फिक्स पैरा आपल्या अंदाजानं मित्रांनो मथुर व रायफल ह्या पैरा खरंच फिक्स होणार आहे. आणि ह्यो तसं आपण अंदाजे पकडलेला होता, पण ह्यो पैरा फिक्सच आपल्याला ह्या मैदानात पळताना दिसणार आहे मित्रांनो. दोन्हीही नंदींना जबरदस्त असं स्पीड आहे आणि यांच्या स्पीडमुळे ही गाडी 100% या मैदानावर पळताना आपल्याला दिसणार आहे मित्रांनो. आणि त्याचबरोबर आपल्या लिस्टमध्ये ह्या मैदानावरती 2 नंबरला आपण फिक्स पैरा पकडलेला आहे मित्रांनो. त्या नंदींचं नाव आहे रायफल 8181 आणि त्याचबरोबर मित्रांनो विदर्भ एक्सप्रेस महाराजा. हे दोन नंदी आपल्याला या मैदानावरती पळताना नक्कीच दिसणार आहेत मित्रांनो. त्यात तुम्हाला काय वाटतं या पायऱ्याविषयी नक्कीच कमेंटमध्ये सांगाय मात्र विसरू नका मित्रांनो. जबरदस्त असं स्पीड ह्या गाडीला सुद्धा लागणार आहे मित्रांनो, त्यामुळे आपण ह्या पायरा सुद्धा फिक्स मध्ये पकडलेला आहे. आपल्या लिस्टमध्ये पुढची गाडी आहे मित्रांनो धांगवडीचा सर्जा आणि त्याच्याबरोबर बबल्या या जोडीने मित्रांनो कातर खटाव मैदानामध्ये चौथा क्रमांक पटकवलेला आहे. त्यामुळे ही जोडी आपल्याला या टॉपच्या मैदानात धावताना नक्कीच दिसेल मित्रांनो. आणि तुम्हाला आपल्या ह्या पर्यांच्या विषयी काय वाटतंय हे कमेंट मध्ये सांगाय मात्र विसरू नका. एखादा पैरा इकडे तिकडे होतो मित्रांनो. प्रत्येक गाडा मालक आपल्या नंदीसोबत चांगलाच नंदीचा पैरा घेणार आहे मित्रांनो, असं माझ्या अंदाजानं तर वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय नक्की कमेंट मध्ये सांगा मित्रांनो. त्याचबरोबर आता आपण पुढचा पायरा पाहूया. आता ह्या पुढे गाड्या आहे मित्रांनो विठ्ठल नानांचा घरचा साज, वेगाचा बादशाह तेजा आणि त्याच्याबरोबर मित्रांनो धावणार आहे तळाचा बादशाह म्हणजेच दिवाण्या. ही गाडी मित्रांनो आपल्याला ह्या मैदानावरती 100% धावताना दिसेल असा आपला अंदाज आहे मित्रांनो. आणि ही गाडी धावणारच आहे, कारण दिवाण्या आणि तेजा ह्यांनी सुद्धा मागच्या एका मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे पारितोषिक जिंकलेलं होतं मित्रांनो. त्यामुळे हे दोन नंदी आपल्याला पळताना दिसणारच आणि ह्या गाडीवर आपल्याला विठ्ठल नाना बुतकर ड्रायव्हर दिसू शकतात मित्रांनो. त्यानंतर आपल्या लिस्टमध्ये मित्रांनो अर्जुन आणि शेवाळे आबांचा पाखऱ्या ही गाडी सुद्धा धावताना 100% दिसू शकते मित्रांनो, कारण ह्या गाडीला सुद्धा जबरदस्त असं स्पीड आहे आणि शेवाळे आबांचा पाखऱ्या आणि अर्जुन ही गाडी आपल्याला फिक्स मध्ये दिसू शकते मित्रांनो. ह्या पायऱ्याविषयी तुम्हाला काय वाटते नक्की कमेंट मध्ये सांगा मित्रांनो. त्यानंतर आपल्या लिस्ट मध्ये 6व्या नंबरला ही गाडी मित्रांनो 100% धावणार आहे.
पुढचा पैरा कातर खटाव मैदानातील एक नंबरचा मानकरी, वेगाचा शेवट, पंचम हिंद केसरी सर्जा आणि त्याच्याबरोबर उर्मिलाताई गायकवाड यांची नवी खरेदी कुंदूरचा राजा हे दिसू शकतो मित्रांनो. आणि ही गाडी 100% या मैदानामध्ये धावताना आपल्याला दिसणार आहे, कारण दोन्ही नंदींना स्टॉपचं स्पीड आहे, त्यामुळे ही गाडी आपल्याला नजरेआड करून चालणारच नाही मित्रांनो. ही गाडी आपल्याला 100% हे दोन नंदी एकत्र पळताना दिसू शकतात मित्रांनो. अजून या मैदानामध्ये एक टॉपची जोडी दिसू शकते मित्रांनो. कातर खटाव मैदानातील 2 नंबरची मानकरी चिक्या आणि संभाजीनगरचा लखन ही जोडी आपल्याला या मैदानामध्ये धावताना दिसू शकते मित्रांनो. आणि ही टॉपची जोडी आहे मित्रांनो, कारण ह्या मैदानामध्ये सर्व गाडा मालकांनी पैर जबरदस्त असं नियोजनामध्ये आखलेलं आहे, त्यामुळं आपल्या अंदाजानं हे पैर 100% मैदानात पळताना दिसणार आहेत मित्रांनो हे नंदी. आणि जबरदस्त असं मैदान आहे मित्रांनो. त्याच्यानंतर टॉपची जोडी आहे मित्रांनो, पृथ्वीराज दादा खुटवड यांचा वेगाचा बादशाह बैजा, त्याच्या बरोबर मित्रांनो आपल्याला चिमण्या पळताना दिसू शकतो. आणि ही जोडी जर नाही दिसली तर बकासूर आणि चिमण्या एकत्र पळताना दिसू शकतात मित्रांनो या मैदानावर. पुढील पायरा आहे भावानो, घोटचा चालू सीझनचा बादशाह छोटा सर्जा आणि त्याच्याबरोबर महान भारत केसरी हरण्या हा पायरा आपल्याला दिसू शकतो, कारण गुरसाळ्याच्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी ही गाडी ठरलेली आहे मित्रांनो. त्यामुळं टॉपचं स्पीड लागतं ह्या गाडीला सुद्धा आणि आपल्या सर्वांना ही गाडी सुद्धा ह्या मैदानामध्ये धावताना 100% दिसू शकते मित्रांनो. पुढील पायरा आहे मित्रांनो, ज्या नंदीनं दाखवून दिलं, ज्याचं अस्तित्व संपलं नाही आणि पुढे देखील संपून देणार नाही, सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर याने कातर खटाव मैदानामध्ये पंचम हिंद केसरी सर्जा बरोबर एक नंबरचा गुलाल घेतला मित्रांनो. आणि ही गाडी जबरदस्त अशी एक नंबरला पात्र ठरली. त्याच्या आधी मित्रांनो बकासूरला भरपूर मैदानातनी हार पत्करावी लागली, कारण मित्रांनो त्याची तब्येत जरा गंभीर होती. गंभीर म्हणण्यापेक्षा बकासूरची तब्येत बरी नव्हती मित्रांनो, त्यामुळे बकासूरची सारखी सारखी हार होत होती. एकदा त्याच जोमात प्रेक्षकांच्या नाराजगी दूर करण्यासाठी बकासूरने एक नंबरचा मान पटकवलेला आहे मित्रांनो. त्यामुळे आता बकासूर हा टॉपचाच नंदी दिसतोय आणि टॉपचाच नंदी राहणार आहे मित्रांनो. त्यामुळे बकासूरवर आता कोणता नंदी धावणार आहे याची सगळ्यांनाच उत्सुकता लागली असेल मित्रांनो. पण आपला एक कसा असतो अंदाजे पायरा आहे मित्रांनो, तरी सुद्धा आपण तुम्हाला बकासूरचा सुद्धा पायरा ह्या मैदानातला सांगतो. जुना बैलपोळा हिंद केसरी 11 तारखेच्या मैदानात कोणासोबत दिसू शकतो? तर भावानो, कळंबीचा शंभू सोबत दिसू शकतो आपल्याला बकासूर धावताना. जर हा पायरा कॅन्सल होत असेल तर मित्रांनो, बकासूर आणि कळंबीचा चिमण्या ही जोडी आपल्याला धावताना दिसू शकते. ही जोडी आपल्या अंदाजे, पण शंभू आणि बकासूर ही जोडी 100% धावताना या मैदानावर दिसणार आहे. जर शंभूबर जर बकासूरचा पायरा कॅन्सल होत असेल तर चिमण्या आणि बकासूर ही जोडी सुद्धा जबरदस्त धावणारी जोडी आहे मित्रांनो. आपल्या सर्वांना ही जोडी बी धावताना दिसू शकते. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा मित्रांनो. आणि तुमच्या भावाकडून एखादा पायरा जर इकडे तिकडे झाला असेल तर कमेंटमध्ये सांगायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.